रामकृष्ण हरी, नमस्कार. मी अक्षय महाराज भोसले. माझ्यासोबत आता आहेत संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त आदरणीय योगी निरंजन. सकाळपासून जे काही माध्यमांमध्ये दाखवलं जाते ते अकराळ होते, विराट होते, काही त्यांनी आकांड तांडव केला, ते सगळं आता पाहिलं. ही होती एक बाजू. दुसरी बाजू देखील आपण पाहिली पाहिजे. आदरणीय योगीजी अर्थात वारकरी संप्रदायातले संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीवरती नितांत प्रेम करणारे एक साधक. दुसरी अर्थात जी काही योगी महासभा आहे ती संतांकरता काम करते, ते महाराष्ट्राचे सचिव आहेत. आणि तिसरं अर्थात आतापर्यंत ते आता योगी निरंजननाथ म्हणून कार्य करतायत, पण मागील जवळपास 20 वर्षांपेक्षा अधिक काळ स्वप्नील कापसीकर नावाचा एक युवक वारीमध्ये चालत होता. वारी ज्यावेळी माध्यम वारी कव्हर करत नव्हती त्यावेळी वारीतली इत्तंभूत माहिती व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ऑर्कुट असेल, या प्रत्येक गोष्टीवरती पाठवणं माझ्या माहितीनुसार वारकरी संप्रदायातली पहिली वेबसाईट म्हणजे आदरणीय सुपर कम्प्युटरचे जनक, दादांचं नाव काय विसरलो मी, हा विजय भटकर दादा, कदाचित ते थोडे त्यापूर्वी काम करत असतील, पण ते त्यांच्या माध्यमामध्ये काम करत होते, साखरे महाराज काम करत होते, पण अत्यंत लोकांमध्ये जाऊन प्रभावीरित्या काम करणारं कोण असेल तर ते अर्थात तत्कालीन श्री स्वप्नील कापसीकर. आणि मागील काही दशकांमध्ये त्यांच्यामध्ये जे काही स्थित्यंतर झाली, मग ते आध्यात्मिक साधनेचा परिणाम असेल, ते अर्थात योगी निरंजननाथ. त्यामुळे आता ते आलेत, ओरडलेत. खरं तर ज्यांनी कधी वारी केली नाहीये ना, त्याला पालखी आल्यानंतर काय असतं, काय गदारोळ असतो, कोण तिथे मानकरी असतात, कोण अन्य मंडळी असतात, वास्तविक पाहता ते प्रमुख विश्वस्त आहेत. त्यांनी आपली जी काही कामं आहेत ती शिपायांना सांगावीत किंवा अन्य लोकांना सांगावीत, चोपदारांना सांगावीत, पण स्वतः मूळ वारकरी असल्यामुळे इतरांना कामं सांगण्यापेक्षा आपण पुढाकाराने ते कामं करावीत. पोलिसांना माहिती आहे. आणि राहिला विषय की पोलिसांना अरेरावी केली, ओरडले. आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये सगळे मंत्री, सगळे आमदार, सगळे खासदार, प्रशासन आणि विशेषत्वानं प्रशासकीय अधिकारी, पोलीस यंत्रणा यांच्याशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध कोणाचे असतील आणि ते संबंध वापरले जातात कशा करता, फक्त आणि फक्त वारकऱ्यांच्या हिताकरता. वारीमध्ये आज जेवढे पत्रकार चालत आहेत, म्हणजे माझ्यापुढे 2-3 नावं आहेत प्रामुख्याने, त्याच्यामध्ये आमचे गोविंद शेळके असतील, गणेश, मला वाटतं गणेश तर काय सामचे गणेश म्हणून व्हिडिओग्राफर आहेत, आणि आमचा एक पूर्ण मोठा एक ग्रुप आहे पालखी सोहळा पत्रकार संघाचा, सूर्यकांत भिसे असतील. तुम्ही या सगळ्या मंडळींना विचारा की पत्रकारांना आवश्यक ज्यावेळी काही अडचणी येतात ते कोण उभं राहतं, एक नाव येईल, ते नाव म्हणजे योगी निरंजन. हे झाला एक प्रकार. पोलिसांच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. पोलिसांनी कल्पना असते शेवटी काय पुणे आहे, पुणेकरांनी प्रचंड सेवा केलेली आहे, पण ज्यावेळी पालखी येते तेव्हा प्रत्येकजण पुढे आलेला असतो की मला दर्शन घ्यायचं, मला दर्शन घ्यायचं आहे. पण या दर्शनाच्या गोंधळामध्ये जर वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून जर ते जर चिडले असतील तर साहजिक आहे, मुलगा चुकला तर आई कानाखाली मारते, याचा अर्थ असा नसतो की आईला काही ओरडायचं असते, ते तर फक्त ओरडलेले आहेत. त्यामुळे कृपया याचा कोणी भांडवल करू नये. आणि राहिला विषय माध्यम प्रतिनिधी, तुमच्याविषयी आमच्या मनात नितांत आदर आहे, कारण की तुमच्यामुळेच हा सोहळा वैभवशालीरित्या पुढे जातोय. पण ज्यांनी याची मूळ सुरुवात केली लोकांपर्यंत पोहोचवण्याची, त्या व्यक्तीविषयी आज अशा प्रकारे काही टीका होत असेल तर मी वाटतं की या सगळ्या टीकेचं मी खंडन करतो.
मुद्दा क्रमांक 2, आळंदी संस्थानचे विश्वस्त झाल्यानंतर त्यांनी जी काही कामं प्रभावीरित्या केलीत, मला वाटतं की त्याच्यामध्ये अनेकांची निलंबन झाली आहे, अनेकांची चिडचिड झाली आहे, कारण की त्यांचं असं आहे की जे योग्य आहे ते योग्य आहे. आपल्याला एक म्हण आहे, पोटात असेल ते ओटात असणं. अनेक जण आपल्या स्वार्थाकरता गोडगोड बोलत असतात, पण मला वाटतं की आळंदी संस्थांमध्ये सगळीच मंडळी माझ्या अत्यंत प्रिय आहेत, निकडची आहेत, पण योगीजींना सुद्धा शिंदे साहेब पण म्हणतात, काय योगी म्हणत नाहीत त्यांना, ते कडकनाथ म्हणतात. का बरं? की हा माणूस असा आहे, कोणी चुकलं की थेट तोंडावर बोलणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी मधल्या काळात काही कटू निर्णय घेतले आहेत, त्याचाही काही परिणाम आहेत, आणि मग त्यांच्या विरोधात एकत्रितरित्या काहीतरी कटकारस्थान होत आहे, षडयंत्र होत आहे का, अशी मनात कुठेतरी शंकेची भीती आहे. त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रित फलित म्हणजे काय, कालचा व्हायरल झालेला व्हिडिओ. आतापर्यंत अशा पद्धतीने ओरडलेली प्रचंड लोक तुम्हाला दाखवून देईन, पालखी सोहळ्यात दाखवून देईन की वरिष्ठांना ओरडले, धक्काबुक्की केली आहे, पण तेव्हा कधीही अशा प्रकारे तो व्हायरल झाला नाही. मात्र योगीजींच्या बद्दल असं काही होत असेल तर मी प्रामाणिकपणे सांगतो, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना योगीजींच्या पूर्णतः सोबत आहे. कारण की ज्यांनी पालखी सोहळ्यात प्रवास केला आहे, स्वतः मी 15 वर्ष चालतोय, त्यांना कळेल की ती व्यवस्था काय असते. त्यावेळी लोकांनी घरी बसून काहीतरी त्यांना ट्रोल करण्यापेक्षा त्यांच्या एवढी ज्ञानेश्वरीचा थोडा अभ्यास करून दाखवावा, हरिपाठात एखादा अभंग बोलून दाखवावा, तर संत साहित्य उपासना काय असते ती दाखवावी. मला वाटतं की बोलणाऱ्याला आपणही बोलू द्यावं आणि टीकेला उत्तर देत बसण्यापेक्षा तुमचं काम मोठं आहे, काम करत राहा. शिंदे साहेबांचं एक वाक्य आहे की टीका करण्याला उत्तर देण्यापेक्षा आपण आपलं काम करत राहावं, टीका करणारे विरून जातात. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, मीडियाविषयी कुठल्याही मनात आकस नाही आहे, तुमचं काम उत्तम आहे, आपण ते ज्या पद्धतीने रंगवलंय थांबलं पाहिजे, आणि तुम्ही जरी नाही थांबवलं, वारकरी त्याकरता सक्षम आहेत, ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील. बाकी आम्ही आपल्यासोबत आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.